हे छोटा आहे. नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. संध्याकाळी ब्लॉगची सुरुवात करतो आहे आणि थोडं जरा राऊंड मारून येतो वाडीमध्ये वगैरे जरा फिरून, जरा नदीवरती वगैरे पाणी वगैरे बघून येतो, कारण माशाला जायचं आहे, त्यामुळे जरा फिरून येतो अगोदर. इथे बसायला वगैरे गेलं जरा ग्रामपंचायतीने, पण बसतच नाही कोण तिथे. आज सोबत कोणीच नाही आहेत, एकटा चालू आहे. थोड्या वेळाने सर्व भेटतील. आज बाकीचे कोण मित्र नाही आलेत, कारण ते सर्व आता थोड्या वेळाने भेटतील, कारण आपल्याला आता इथून पुन्हा जायचं आहे गणपती बघायला. म्हणजे गणपतीचं वगैरे किती काम झालं ते बघून येऊया, कारण कलर वगैरे मारायला त्याने सुरुवात केली होती. पण अगोदर जरा नदीवरती आलो आहे. नदीला पाणीसुद्धा खूप आहे. गावाला ना कंटिन्यू पाऊस चालू आहे, थोड्या थोड्या वेळाने असा ना कंटिन्यू चालूच असतो. मागे बघा ह्याच्यावरती किती जंगल झालं आहे. हा जुना पूल आहे इथे, हा आमचा जुना पूल आणि नवीन त्या साईडला आहे. हे बघा पाणी खूप आहे, त्यामुळे आंघोळीला वगैरे येण्यासारखं पाणी मस्त आहे. पाणी जरा खरवट असेल ना त्यावेळेला खेकडे वगैरे पकडायला येऊया, मासे पकडायला. अगोदरचे खूप सारे व्हिडिओ आहेत आपले इथले सुद्धा, पण आज खूप दिवसाने आलो आहे गावी, त्यामुळे जरा पुन्हा फिरून येतो. हा आपला खाली नवीनवाला पूल समोर दिसतोय तो. मित्रांनो नदीच्या पलीकडे आलोय आणि ही गांगणवाडी, गांगणवाडीमध्ये आता आलोय. पुढे रोडवरती जाऊन थांबतो, वेट करतो, कारण बाकीचे सर्व येतात आहेत. आपल्याला जायचं आहे लोकमवाडीमध्ये.
मित्रांनो सकाळपासून पाऊस होता आणि आता बघा किती ऊन पडलं आहे. कधी पण अचानक पाऊस पण येतो, मध्येच ऊन पण पडतं, पलतच चालू आहे सर्व. आता इथे वेट करतोय, अजून बाकीचे आले नाहीत सर्व. आपल्याला इथून रिक्षाने जायचं आहे.
कुठे गेली?
मित्रांनो आम्ही शौर्यपाट्यावरती आलो आहे. आता शौर्यपाट्यावरती ना काहीच नाही राहिलं, दुकानं वगैरे कमी आहेत. इथे काम चालू आहे दुकानाचं आता.
हॅलो.
मित्रांनो पुन्हा पाऊस चालू झाला आहे आणि आम्ही आलो तिथे गणपती बघायला. आता बघू गणपतीचं काम किती झालं आहे ते बघू. आपला गणपतीसुद्धा झाला आहे का रंगून वगैरे.
हा.
हा फोटो हा
आतमध्ये आहे ना तो काय माझा लगेच आहे ना मग हे केला ना बाबल्या.
कोणाचा? तेच आहे ना, एका होय म्हणायचं एका नाही म्हणायचं.
गोट्यालाच आणि त्या प्रशांतला पिंक चांगलं वाटलं होतं आणि त्याच्यावरती बोलला की बाळादादा चांगला फेटा कुठला तुला पिंक वरती हे होईल ना तो हे कर.
ह्याचा खायच्या
हा
आज ह्याच्या आता आहे की ना.
मित्रांनो या ठिकाणी पण गणपती रंगवले त्याने, सर्व कंप्लीट नाही झालेत अजून.
ती कुठची म्हणता विश्राम कृष्णा गुरव ती म्हातारी आहे.
हा हे गणपती पूर्ण रंगून झाले.
ती वेगळी, यांचे पाच गणपतींचे सांगताय.
हा बा, हा आर्यनचा नाही आहे.
रामकृष्ण गुरव आहे होय.
हे बघ तो ते
तो तिथे असेल, फेट्यावाला आहे ना तिथे असणार गणपती तो.
मग तू जरा मूर्ती मोठी केला होतास ना?
नाही पण त्यांनी चेंज केले परत त्याने. आता हे मूर्ती दिसतात ना त्या लाईनमध्ये, त्यातली कोणती एक असेल ती मध्ये.
हा.
मित्रांनो, मी आता कोकिसऱ्यामध्ये आलो आहे, कोकिसरे गावामध्ये माझ्या मावशीच्या गावी आलो आहे आणि आता वाजलेत 11 आणि आम्ही आता चाललो आहोत खेकडे पकडायला. चला तर मग आज बघू आपल्याला इकडे काय खेकडे वगैरे भेटतात का. यांच्याकडे सुद्धा फर्स्ट टाईम असं खेकडे पकडायला वगैरे चाललो आहे, त्यामुळे जाऊया. चला बघू काय भेटतं का आपल्याला आज.
रानावरच द्या आता.
यार पप्पांचा फोन पण आता यायचा होता.
कणकवली ह्याच्यातून, सिंधुदुर्गातून,
हां,
ह्या जिल्ह्यात म्हणजे आपल्या तुमच्या इकडे सगळे म्हणजे पैसे खातात ना सगळे. भेटतात ना. नंतर वर जाऊया, खाली नाही वाटतं ते. अरे खूप पैसे काढतो.
इथूनच सुरुवात करायची ना वरती.
सुरुवात.
मित्रांनो, इथे बघा मस्त एकदम वाटतंय. आता दिसणार नाही अंधारामुळे, दिवसात आलं पाहिजे होतं. पाणी वरून खाली पडताना दिसतंय, मस्त एकदम आहे. ना ना ना. चला आता इथून आपल्याला सुरुवात करायची आहे खेकडे पकडायला. पण इथे जरा गढूळ पाणी वाटतंय. इथे तर काय दिसणार नाही, कॉर्नरने आपण बघत जाऊ साईडने. एकदम पाणी जास्त वाटतंय की काय. तिघे जण आलोय आम्ही आता. तिघांकडे पण टॉर्च आहेत, मस्त एकदम. तिघे पण शोधत जाऊ.
मित्रांनो पावसामुळे एकदम ना बुळबुळीत असे झालेत ना पूर्ण, हे एकदम सावकाश जावं लागणार आहे. या ठिकाणी मित्रांनो भाताची शेती आहे आणि त्याच्या बाजूने कॉर्नरने आम्ही बघत चाललोय. खालून मग असं वरती वरती यायचं आहे, त्यासाठी पुढे चालत चाललो. टॉर्च दिसतात ना, हे दोघे जण आतमध्ये शोधतात आहेत. इकडे पुढे एक आहे आणि इथे एक, आणि मी इथे वेट करतोय बाहेर, कारण ही भाताची शेती आहे इथे आणि त्या बांधाने असे दोघे जण शोधायला लागलेत पुढे. एक भेटला, दाखव याच्यामध्ये, हे छोटा आहे. इथे जरा पाणी जास्त आहे. हा इथला भारी.
बघा पुन्हा एक घेऊन आलाय खेकडा. ह्या साईडला पूर्ण ना भाताची शेती आहे, त्या बाजूला कॉर्नरला असे ना खेकडे भेटतात, तिकडे शोधून एक एक आणतोय. आणि आपण चाललोय इथून. आमच्याकडे याला व्हाळ बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात माहित नाही.
एवढा म्हणून तेच झालं असतं.